आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
नमो बुद्धाय, जय भीम. माझं नाव आहे Kiran Kadam आणि याच्या आधी साहेबांनी जे डिस्कशन केलं, ऍक्च्युली विषय माझा तोच आहे की आता सध्या भारतामध्ये एक विषय चालू आहे की बौद्धांनी जाती लिहा लिहाव्या की नाही, आणि त्याच्यामध्ये बरेच काही राजकीय नेते किंवा आपल्या समाजा रिलेटेड पण नेते काही लोक मिसगाईड करतायत लोकांना, की लोकांचं म्हणणं आहे की बरेच मध्ये एक व्हिडिओ पण ऑडिओ पण चालू होता की बौद्ध आता येणाऱ्या ह्याच्यामध्ये आपलं जनगणनेमध्ये तुम्ही तुमच्या घरी जो ऑफिसर येईल त्याला सांगायचं आहे की तुमच्या ह्याच्यामध्ये धर्माच्या कॉलममध्ये सगळे बरेच लोक सांगतात की धर्म लिहा आणि तिथे तुमची जात नमूद करा. मुळात बाबासाहेबांनी एवढी मोठी लढाई जी लढली आहे ही कशा कशासाठी आहे? हा सिंपल मुद्दा आहे. इथे कन्फ्युज होण्याचं काहीच कारण नाही आहे, कारण बाबासाहेबांनी शाहू फुले यांनी जात निवारण्याचं काम केलेलं आहे की जाती भेद नष्ट करण्यासाठी ह्या हस्तींनी कामं केलेली आहेत. आणि आपण त्याच्यामध्ये जर जाती लिहिणार आहोत म्हणजे कसं आहे की मी बौद्ध झालो, बौद्धिस्ट महार, बौद्धिस्ट चांभार, बौद्धिस्ट तेली, बौद्धिस्ट कोळी, हा इथे असा जर प्रकार आला तर मला सांगा कशाला कुणाला बौद्ध धर्म घ्यायचा आहे आणि मग स्वतःचे धर्म सोडायचेच का? जर जातच लिहायची असेल तुम्हाला बौद्ध धर्मामध्ये तर तुम्ही हिंदू म्हणून आहात, तिथे तर जाती आहेत, असंख्य जाती आहेत, लिहा कुठलीही जात, तुम्हाला ऑलरेडी आरक्षण मिळतच आहे. तुम्ही महार राहा, चांभार राहा, तेली राहा, कोळी राहा, कुणबी राहा, आणखी कुठली ओबीसी मध्ये गट राहा, तुम्हाला आरक्षण मिळतंय. मग तुम्हाला बौद्ध बनण्याचं कारण काय आहे? हा सिंपल प्रश्न आहे, हा सिंपल विषय आहे. बौद्ध बनण्याचं कारण काहीच नाही. जर तुम्हाला बौद्ध बनायचं असेल तर कम्प्लिटली बौद्ध बना. मग जिथे ज्या बौद्ध धर्मामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर तिथे कुठलीही जात येत नाही, आणि जिथे बौद्धिस्ट म्हटलं की तिथे कोणी त्याला जात विचारत नाही. आजपर्यंतचा असा रेकॉर्ड आहे. भविष्यामध्ये काय होईल की जसे हिंदू ख्रिश्चन इतर धर्मामध्ये अशा जाती आहेत, तिकडे जातीयता पाळली जाते, वर्गवारी पाळली जाते. बुद्ध धर्मामध्ये तसं नाही. भविष्यामध्ये काय होणार आहे की तुम्ही बौद्धिस्ट होणार आणि बौद्धिस्ट चांभार, बौद्धिस्ट तेली, बौद्धिस्ट कोळी, बौद्धिस्ट आणि हे, आणि मग भविष्यामध्ये याचा परिणाम काय होणार? मग हिंदू धर्म सोडून काय फायदा? इथे पण एकमेकांमध्ये तेच वाद होणार आहेत. हा सिंपल विषय आहे. तर हे जे सध्या ते गाजर दाखवत आहे सध्या की तुम्ही जर बौद्धिस्ट मध्ये जाती तर तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, तुम्हाला हे मिळणार नाही, तुम्हाला ते मिळणार नाही. आता मागे राजरत्न आंबेडकरांनी एक विषय आणि त्याच्यावरती पूर्णपणे राजेंद्र पाल आणि राजरत्न आंबेडकर याच्यावरती खूप मोठं काम करतायत. त्याच्यामध्ये राजेंद्र पालने खूप मोठी घोषणा केली आहे की दोन हजार पंचवीस मध्ये एका दोन हजार पंचवीस पर्यंत ते दहा करोड लोकांना बौद्धिस्ट करणार करणार आहेत. म्हणजे दहा दहा हजार दहा करोड लोकांना बौद्धिस्ट करणार आहेत. तर मला सांगा, तिथे काय जाती आणण्यासाठी, या जाती घालवण्यासाठी. आणि एकदा जर बौद्धिस्ट मागे राजरत्न आंबेडकरने पण ते सांगितलं की सहा पाच ते सहा करोड ऑलरेडी बौद्धिस्ट भारतामध्ये आहेत, पण आकडा जातोय काहीतरी त्यांच्या गव्हर्नमेंटच्या रेशोप्रमाणे ऐंशी लाखापर्यंत. म्हणजे ज्यांनी स्वतःचे स्वतःचं नमूद केलेलं आहे की मी ऍज अ बौद्धिस्ट म्हणून, आणि बाकीच्या याच्यामध्ये बौद्धिस्ट असून सुद्धा लोकांनी तिथे आपला धर्म नमूद नाही केलेला आहे. तर ही जर संख्या मोठी झाली तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं घाबरण्याचं कारण नाही आहे. कारण उद्या जर एवढी मोठी संख्या ऍज अ बौद्धिस्ट म्हणून नमूद केली गेली तर तुम्हाला हे सरकार तुमच्यासाठी काम करेल, उद्या तुमच्यासाठी हे सरकार स्कीम आणेल. आणि जे सध्या अत्याचार होत आहे बऱ्याच लोकांवरती होत आहेत, ओबीसी मधल्या लोकांवरती होत आहेत, त्यांनाच ऑलरेडी ओबीसीचं पण आंदोलन चालू आहे, चलो बुद्ध की ओर. मग चलो बुद्ध की ओर कशासाठी? जाती लिहिण्यासाठी? मुळीच नाही. कारण जेवढे ऑलरेडी बौद्धिस्ट कन्वर्ट झालेले आहेत त्यांचं सर्वांचे जे इंटरव्ह्यू मी पाहिलेले आहेत, जे आपले बहुजन चॅनल्स आहेत, या चॅनल्सवरती त्याच्यामध्ये कम्प्लिटली त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही बौद्ध धर्म का स्वीकारला, तर आम्ही बुद्धिस्ट झाल्याच्या नंतर आम्हाला कोणी जात विचारत नाही. आणि एकदा बुद्धिस्ट झालं तर तिथे तुमची जात संपून जाते. जात संपवण्यासाठीच आपण बुद्धिस्ट होतोय की जाती लिहिण्यासाठी? तर एकदा जर आपला बौद्धी राजरत्न आंबेडकर किंवा राजेंद्र पाल यांच्याप्रमाणे एकदम मोठी संख्या झाल्याच्या नंतर तुम्हाला ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑटोमॅटिक ग्राह्य धरलं जायला मिळणार सगळ्या गोष्टी. आज विचार करा, सगळ्या गोष्टींमध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख या लोकांची नावं घेतली जातात, कधी बौद्धिस्टांची नावं घेतली जात नाही. हे बौद्ध धर्म जो जात पाळत नाही आणि याच्यामध्ये कुठलीही जात येत नाही, आणि ह्याच गोष्टींपासून ऍक्च्युली हे लोक घाबरत आहेत. यांना तुम्ही बघितला तर मुसलमानपासून हिंदूंना द्वेष आहे, तर असं काहीही नाही आहे. मुसलमानांपासून हिंदूंना द्वेष असेल तर ते त्यांच्या घरी त्यांचा चांगला रिस्पेक्ट करतात, त्यांच्या जाऊन दुकानावरती ते बिर्याणी घेतात, सगळ्या काही गोष्टी करतात. मुसलमान आजपर्यंत भारतामध्ये हिंदू धर्मियांप्रमाणे तो सिक्युअर आहे. तर माझं म्हणणं सर प्रामाणिकपणे एकच आहे, ते पूर्वी याच्या आधीचे साहेब जसं म्हणाले, आपण आपला धर्माच्या कॉलममध्ये आपण धर्मच लिहायचा, जात आपल्यामध्ये नाही आहे, त्यामुळे जात लिहिण्याचा प्रश्न येत नाही तिथे. आपण बौद्धिस्ट आहोत आणि बौद्धिस्टच लिहायचं. कुठल्याही कचेरीमध्ये जा, शाळेमध्ये जा, कशामध्ये जा, आपला धर्म आपण बौद्धिस्टच लिहायचा. की बौद्ध धर्मामध्ये फक्त कुठलीही जात नसताना आपण बौद्धी बौद्ध म्हणूनच नमूद करावं, ना नवबौद्ध ना इतर कुठलेही, असं म्हणून मी माझं डिस्कशन संपवतो. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.